नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाचा आणि काय म्हणतात त्याला प्रसिद्ध स्तोत्रावर बोलणार आहोत, श्री दत्तात्रेयांची अष्टोत्तर शतनामावली.
नमस्कार. हो, एकशे आठ नावं आहेत यात.
बरोबर. आपल्याकडे मूळ स्तोत्र आहे आणि त्यावरचं भाष्यही आहे. तर आजचा आपला प्रयत्न हा राहील की या एकशे आठ नावांचा फक्त शब्दशः अर्थ नाही, तर त्यातून दत्तात्रेयांचं जे बहुरंगी स्वरूप आहे आणि त्यामागचं तत्वज्ञान ते समजून घ्यायचं.
अगदी, कारण अनेकदा त्यांच्या स्वरूपात आपल्याला वरवर पाहता विरोधाभास जाणवतो, नाही का?
हो ना, निर्गुण पण सगुण, योगी पण भक्तांसाठी धावून येणारे.
हम्म तर पाहूया ही नामावली याबद्दल काय सांगते. मला वाटतं ही नामावली म्हणजे जणू काही दत्तात्रय तत्वाचा एक नकाशाच आहे.
नकाशा? अच्छा, कशी सुरुवात होते याची?
सुरुवातच होते ओंकार तत्वरूपाया या नावाने. ओंकार म्हणजे काय, तर परब्रह्म, निर्गुण निराकार तत्वाचं प्रतीक.
हम्म.
तेच दत्तात्रेयांचं मूळ स्वरूप आहे असं हे नाव सांगतं. आणि लगेच पुढचं रूप काय, तर हेतू हेतुवे.
हेतू हेतुवे म्हणजे?
म्हणजे ते सर्व कारणांचेही कारण आहेत. अगदी सृष्टीच्या, प्रकृतीच्याही पलीकडचं जे मूळ कारण आहे ते तत्व.
अच्छा, म्हणजे एकदम परम अव्यक्त बाजू झाली ही.
अगदी. यातून त्यांची ती मूळ अव्यक्त बाजू स्पष्ट होते.
पण मग अम, एक प्रश्न लगेच येतो की हे अव्यक्त तत्व जे निराकार आहे ते मग भक्तांसाठी कसं काय व्यक्त होतं?
हं.
त्यांच्या अनुभवाला कसं येतं?
बरोबर प्रश्न आहे. आणि इथेच बहुकाय धराय हे नाव खूप महत्वाचं ठरतं.
बहुकाय धराय म्हणजे अनेक शरीरं, अनेक रूपं धारण करणारे.
अगदी. ते अनेक रूपं धारण करू शकतात. याचा अर्थ काय घ्यायचा, की ते मूळतः निर्गुण असूनही गरज पडेल तेव्हा किंवा भक्तांवरील प्रेमापोटी सगुण रूपात येतात.
अच्छा, म्हणजे निर्गुण तत्व आणि सगुण रूप हे दोन्ही एकाच वेळी खरं आहे त्यांच्या बाबतीत.
हो, हीच तर गंमत आहे. निर्गुण तत्व भक्तांवरील करुणेमुळे सगुण रूप घेतं. म्हणूनच त्यांना भक्त दुर्भवा क्षेत्रे असं म्हटलं आहे.
भक्त दुर्भव क्षेत्रे, भक्तांच्या दुर्दैवाचा नाश करणारं क्षेत्रच जाऊ.
हं. बरोबर. भक्तांचे त्रास, दुःख दूर करणारे. म्हणजे ते केवळ एक दूर असलेलं निर्गुण तत्व नाहीयेत, तर ते भक्तांच्या आयुष्यात सक्रियपणे येतात, मदत करतात.
हम्म. आणि त्यांना भक्त कसे आवडतात याबद्दल काही आहे का?
हो, आहे ना. गतगर्वप्रियाय म्हणजे ज्यांच्याचा गर्व गेलेला आहे असे भक्त त्यांना प्रिय आहेत.
गतगर्वप्रिय आहे. यात तर साधकांसाठी अगदी स्पष्ट दिशा आहे की गर्व सोडायला हवा.
नक्कीच. अहंकार किंवा गर्व असेल तर तिथं त्यांची कृपा अनुभवणं कठीण आहे असं हे नाव सुचवतं.
आणि मग त्यांच्या सगुण रूपाचं वर्णन पण येतं का या नामावलीत? कारण आपण निर्गुण बाजू बघितली, भक्तांसाठी सगुण होतात हे बघितलं.
हो, येतं की. उदाहरणार्थ राजच्छोणाधराय म्हणजे सुंदर लाल ओठ असलेले, किंवा चारुव्यायात बाहवे म्हणजे सुंदर लांब हात असलेले, असं अगदी मोहक वर्णन आहे.
अच्छा, म्हणजे असा सुंदर राजस रूप.
हो, पण त्याच वेळी मुंडीने असंही नाव आहे.
मुंडीने म्हणजे मुंडन केलेले योगी, अवधूत रूप.
बरोबर. म्हणजे एका बाजूला सुंदर आकर्षक रूप आणि दुसऱ्या बाजूला अगदी विरक्त मुंडन केलेलं योग्याचं रूप.
मग हे जे वरवर वेगळं दिसतंय किंवा काय म्हणतात त्याला, दोन टोकाचं वाटतंय, याचा अर्थ काय घ्यायचा?
हे दाखवतं की त्यांचं रूप हे गरजेनुसार बदलतं. ते एकाच रूपात अडकलेले नाहीयेत. कधी ते सुंदर राजस रूपात दिसतील तर कधी अवधूत विरक्त योगी म्हणून.
हम्म.
दोन्ही रूपं त्यांचीच आहेत. महत्वाचं काय आहे तर ते अगम्याचार आत्मवर्तमने आहेत.
अगम्याचार आत्मवर्तमने म्हणजे?
म्हणजे त्यांचा आचार, त्यांची वागणूक कदाचित सामान्य माणसाला पटकन कळणार नाही, अगम्य वाटेल, पण त्यांचा मार्ग हा शेवटी आत्मज्ञानाचाच आहे, आतला मार्ग आहे तो.
अच्छा, म्हणजे बाह्य रूप किंवा आचार कसाही असला तरी आतला मार्ग, आंतरिक स्थिती महत्वाची.
अगदी बरोबर. त्यामुळे बाहेरून ते कसे दिसतात यापेक्षा त्यांची आंतरिक अवस्था आणि त्यांचा अंतिम उद्देश महत्वाचा आहे.
मग साधनेच्या मार्गावर हे कसं लागू होतं? म्हणजे काही नावं थेट साधनेबद्दल किंवा साधकाच्या आवश्यक गुणांबद्दल बोलतात का?
नक्कीच बोलतात. अनेक नावं आहेत तशी. उदाहरणार्थ नष्ट मत्सरगम्याय हे नाव बघा.
नष्ट मत्सरगम्याय, ज्याने मत्सर नष्ट केला आहे त्याला ते प्राप्त होतात किंवा कळतात.
बरोबर. मत्सर, द्वेष हे सगळं ज्यांनी संपवलं आहे त्यांनाच दत्तात्रय तत्व समजतं किंवा ते त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतात.
म्हणजे आंतरिक शुद्धी किती महत्वाची आहे हे पुन्हा दिसतंय.
हो. तसंच यमादिय चित्तसे, यम, नियम इत्यादी अष्टांग योगाच्या साधनेने ज्यांनी चित्ताला जिंकला आहे, ताब्यात ठेवला आहे.
हां, अष्टांग योग.
हो. आणि सर्वात महत्वाचं मला वाटतं वासनावन दावाय.
वासनावन दावाय, वासनांच्या जंगलाला जाळणारे दावाग्नीसारखे.
अगदी. ते वासनांच्या वनाला जाळून टाकणारा दावाग्नी आहेत. यातून किती स्पष्ट होतं की आंतरिक शुद्धी, इंद्रियांवर ताबा आणि वासनांवर विजय मिळवणं हाच त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा खरा मार्ग आहे.
खरंच, म्हणजे ही नामावली फक्त दत्तात्रेयांचं वर्णन नाही करत आहे.
नाही, अजिबात नाही.
तर ती साधकांसाठी एक आदर्श पण ठेवते आहे आणि एक मार्गदर्शक तत्वज्ञान पण मांडते आहे. निर्गुण ब्रह्म, भक्तांसाठी सगुण ईश्वर आणि आंतरिक साधनेचा मार्ग या तिन्हींचा सुरेख संगम दिसतो यात.
अगदी बरोबर म्हटलं. ही एकशे आठ नावं म्हणजे जणू एकशे आठ पैलू आहेत दत्तात्रय तत्वाचे आणि ते सगळे मिळून त्यांचं एक समग्र पूर्ण चित्र आपल्यासमोर उभं करतात.
हम्म.
आणि यात आणखी एक महत्वाचं नाव आहे शिष्य संसिद्धिकारिणे.
शिष्य संसिद्धिकारिणे म्हणजे शिष्यांना सिद्धी देणारे.
हो, शिष्यांना साधना मार्गात सिद्धी प्राप्त करून देणारे. यातून त्यांचं जे गुरुस्वरूप आहे त्यावर प्रकाश पडतो.
हो ना, गुरु म्हणून त्यांची भूमिका पण महत्वाची आहे.
अगदी. त्यामुळे ही केवळ एक स्तुती किंवा नावांची यादी नाहीये, तर एका मोठ्या व्यापक अशा आध्यात्मिक परंपरेचं, तत्वज्ञानाचं सार यात उतरलं आहे.
खरंच खूपच रोचक आहे हे सगळं. म्हणजे या सगळ्या नावांमध्ये त्यांचं ज्ञान देणारं रूप, योगी रूप, भक्तांवर कृपा करणारं रूप आणि परब्रह्म स्वरूप हे सगळं एकाच वेळी दिसतं.
हो. आणि हे सगळं जाणून घेतल्यावर अ, एक विचार मनात येतो सहजच.
कोंडा.
आपण पाहिलं की दत्तात्रेयांना यमीने म्हटलं आहे, म्हणजे संयमी योगी.
हम्म, बरोबर.
पण त्याचवेळी भक्तदुर्भवत क्षेत्रे असंही म्हटलंय, म्हणजे भक्तांचं दुःख दूर करणारे, त्यांच्यासाठी धावून येणारे.
हो, दोन्ही आहेत.
तर आजच्या जगात, म्हणजे धावपळीच्या जीवनात, एखाद्या साधकाला किंवा अगदी सामान्य माणसाला सुद्धा या दोन्ही पैलूंपैकी, म्हणजे स्वतःमधला संयम वाढवणं आणि टिकवणं की इतरांप्रती करुणा दाखवणं, त्यांची दुःख दूर करण्याचा प्रयत्न करणं, यापैकी कशावर अधिक भर देण्याची गरज आहे किंवा या दोन्हींचा समतोल कसा साधायचा, यावर विचार करायला नक्कीच वावे असं वाटतं.
हम्म. खरंय. स्वतःवर काम करणं की जगासाठी काम करणं, किंवा दोन्ही कसं साधायचं, हा एक महत्वाचा प्रश्न आहे आजच्या काळात. या नामावलीच्या निमित्ताने त्यावर विचार करणं नक्कीच योग्य ठरेल.